Asha कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज खारं वांगं बनवणार आहे, म्हणजे सप्पक वांगं. मी तर 5 वांगे छान असं चिरून घेतलं आहे, देठ वगैरे काढले आहेत आणि पाण्यात टाकायचं ही वांगे म्हणजे काळे पडत नाहीत. आणि त्याला लागणारं साहित्य: बारीक चिरलेला कांदा, खोबरं, जिरा पावडर, धने पावडर आणि लसूण अद्रक पेस्ट वाटलेलं आणि बारीक केलेली कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट. चला चालू करूया रेसिपीला. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी. कढई छान गरम झाल्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. मी इथं 1.5 पळी टाकत आहे. तेल छान गरम झालं आहे. यात जिरे मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडले आहेत. लसूण आणि अद्रक वाटल्याला टाकून घ्यायचं आहे. याला पण छान असं मिनिटभर परतून घ्यायचं आहे तेलात. लालसर झाल्यावर कांदा टाकून घ्यायचा आहे. मी इथं कांदा टाकला आहे. कोण कोण कांदा टाकत नाही, नुसतं लसूण टाकतात. मी इथं कांदा टाकले आहे. याला पण छान परतून घ्यायचं आहे कांद्याला 2 मिनिट. तसंच खोबरं पण टाकून घ्यायचं आहे. कांदा लालसर झाला आहे. खोबरं मी थोडं घातले आहे, तुम्ही आणखी थोडं घालू शकता, जेवढं लागते तेवढं घालू शकता, भाजीचं प्रमाण बघून. खोबरं पण लालसर होऊ द्यायचं आहे. खोबरं छान लाल झालं आहे. आता वांगे टाकून घ्यायचं आहे तेलातच. पाणी निथळून घेतलं आहे वांग्यातलं. असं तेलात 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे वांग्याला पण.
कधी स्वयंपाकाचा कंटाळा तर अशी सप्पक वांग्याची भाजी बनवा, खारं वांग म्हणतात. तर यात थोडीशी हळद टाकून घ्या. वांगी छान असं तेलात फ्राय झाले आहेत. छान असं फ्राय करायचं आहे तेलात, हळद पण मिक्स करून घ्यायचं आहे. जिरा पावडर, धने पावडर सर्व टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे. इकडं गॅसवरती मी पाणी ठेवलं आहे उकळाला, म्हणजे गरम केलं आहे पाणी थोडंसं, म्हणजे वांग्यामध्ये टाकण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे ना तेवढं टाकू शकता. मी थोडाच बनवणार आहे रस्सा. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे वरून, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचं आहे, म्हणजे आपली वांग्याची भाजी छान शिजेल आणि तेल पण सुटेल शेंगदाण्याला. बघा भाजी शिजत आली आहे. अगदी 4 मिनिटात भाजी शिजेल, हे जास्त वेळ लागणार नाही वांग शिजायला. बघा खूप छान शिजली आहे वांग्याची भाजी, एकदम मस्त झाली आहे. लहान मुलांना तर खूप आवडेल ही भाजी, नक्की आवडीनं बनवा तुम्ही पण. खूप छान झाली आहे वांग्याची भाजी, एकदम मस्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.